नमस्कार. आज श्री साई गणेश सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ, शिक्षक बँकेसमोर, जुनी भाजी मंडई, रविवारपेठ, सातारा. मी मंडळाचा अध्यक्ष श्री अजय गाडगे, आमचे सचिव राहुल डाले, आमचे कार्याध्यक्ष अभिजित गाडगे आणि आमचे सदस्य सचिन भावेकर आणि बरेच काही कार्यकर्ते. आम्ही दरसाल दरवर्षीप्रमाणे महाप्रसादाचं आयोजन करतो. आमचं महाप्रसादाचं आयोजन एक गणपतीच्या 9व्या दिवसाच्या अगोदर असतं, परंतु आम्ही एक नवीन उपक्रम चालू केला की सगळ्यांचे महाप्रसाद त्या कालावधीमध्ये होतात, ते 9वीला गणपती विसर्जन होतात.
2 मिनिट.
आणि आम्ही संपूर्ण अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन करतो, का तर सगळ्यांना महाप्रसादाचा लाभ मिळावा म्हणून. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आमच्या 96 सालापासून हा जनजागृती सेवे असू दे, कोणत्याही प्रकारचे देखावे हे सातारा शहरामध्ये बरेचसे मंडळांनी कमी केले. तर तो यंदाच्या वर्षी आम्ही 1996 सालाची पुनरावृत्ती म्हणून पुन्हा एकदा पुराणी हवेली म्हणून शिक्षक बँकेसमोर एक मोठं असं उदाहरण होतं, जे लोकांच्या की बघावं त्यांनी की डेकोरेशन काय असतं आणि खूप चर्चा झाली आमच्या मंडळाची आणि देखाव्याची.
पुढे, पुढे, पुढे.
असेच देखावे आज नव्हे होतात, तर काही सामाजिक देखावे असतील, तर प्रत्येक मंडळाने याचं पाऊल उचललं पाहिजे. आणि ग्रामीण भागातील लोक खूप कमी झालेत आणि त्याकरता शेवटचे 5 दिवस मी स्वतः मागितले होते की 12 वाजेपर्यंत हा कार्यक्रम प्रत्येक मंडळाला द्यावा. तर SP साहेबांनी तसं ऐकून म्हणजे मान्य केली ती गोष्ट आमची आणि ते दिले 5 दिवस आम्हाला 12 वाजेपर्यंत. इथून पुढेही असंच सहकार्य सर्वांचं राहावं. आणि मी सर्व शाहूपुरी पोलीस स्टेशन असेल, तुमचं सातारा शहर पोलीस स्टेशन असेल आणि ग्रामीण भागातील तालुका पोलीस स्टेशन असेल, या सर्व पोलिसांनी आणि सगळ्या PI लोकांनी सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे आणि पोलिसांच्या मनापासून आभार मानतो.